M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरातील एकशे पंच्याण्णव दिव्यांग बांधवांना नगर परिषद मार्फत एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या निधीचं वितरण करण्यात आलं. आज सतरा सप्टेंबर रोजी औसा शहरातील एकशे पंच्याण्णव दिव्यांग बांधवांना नगरपालिकेच्या वतीनं निधीचं वितरण करण्यात आलं. मान्य मुख्याधिकारी श्री मंगेश शिंदे यांच्या हस्ते दिव्यांग संघटनेचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष श्री मीना शेख, सचिव श्री हरिभाऊ कुलकर्णी, औसा शहराध्यक्ष श्री अशोक देशमाने, तालुका अध्यक्ष श्री जुल्फेकार इनामदार, श्री ला राम मसरगे यांचा शाल, बुके व पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. तसेच औसा शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं व सर्व दिव्यांग बांधवांना निधीचं वितरण करण्यात आलं. तसेच उपस्थित दिव्यांग बांधवांना यू डी आय व आयुष्यमान भारत कार्ड वितरित करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी दिव्यांग बांधवांमार्फत श्री अशोक देशमाने, श्री हरिभाऊ कुलकर्णी, श्री मीना शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री मंगेश शिंदे यांनी दिव्यांग बांधवांना विविध योजनेची माहिती दिली. दिव्यांगांसाठी शासकीय योजनांची माहिती दिली व अधिकाधिक लाभ घेण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमास औसा नगरपालिकेचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या तिन्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून नगर परिषद औसा कार्यालयानं स्वतंत्र संग्रामातील शौर्यांचा गौरव, स्वच्छतेचं महत्त्व व दिव्यांग बांधवांच्या सक्षमीकरणाचा संदेश समाजात पोहोचविला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.